नमस्कार, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम कमी साहित्यामध्ये बाहेरून कुरकुरीत आतून मऊसूत असे झटपट डाळ वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे चार ते पाच तास चण्याची डाळ स्वच्छ धुवून भिजत घातलेली होती. डाळ एकदम चांगली भिजली गेलेली आहे. तर आता हिचं आपण पाणी काढून घेऊया. डाळीचं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची, तर आपल्याला पाण्याचा वापर जराही करायचा नाही. तर आता ही डाळ आपल्याला वाटताना थोडीशी जाडसर वाटायची आहे, कारण त्यामध्ये थोडीफार डाळ पण राहिली पाहिजे, कारण खाताना खूप छान लागते. तर आता थोडी थोडी करून ही डाळ आपण थोडीशी जाडसर वाटून घेऊया. तर मी सुरुवातीला थोडीशी वाटून घेतलेली आहे, बघू शकता जास्त बारीक न वाटता थोडीशी जाडसर वाटलेली आहे. तर आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. पहिल्यांदा वाटलेली डाळ ही काढून घेतलेली आहे आणि बघू शकता थोडीशी जाडसर वाटलेली आहे आणि डाळ पण थोडीफार त्यामध्ये शिल्लक आहे. उरलेली डाळ ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. आता आपल्याला मसाला घालायचे, तर मी पाव चमचा जीरा घातलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या घातल्या आणि तीन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि छोटासा अद्रकचा तुकडा घेतला आहे. मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या आहे. तर आता ही जाडसर वाटून घेतलं. आता आपण हे पुन्हा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जी थोडीफार उरलेली डाळ आहे ती पण आता आपण सगळी वाटून घेऊया. तर सगळी डाळ वाटून झालेली आहे. तर बघू शकता किती छान वाटली गेली. तर आता यासाठी लागणारं आपण पुढचं साहित्य कापून घेऊया. तर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा आपण बारीक कापून घेऊया. तर डाळीच्या अंदाजाने कांदा घेतला, कांदा जास्त घातला तर वडे नरम होतात म्हणून मी छोटाच कांदा घेतलेला आहे. तर आता हा कांदा आपला तर आता हा आपण बारीक बारीक असा कापून घेऊया. तर बघू शकता कांदा मी किती बारीक कापलेला आहे. तर आता कांदा कापून झाला, आता हा आपण बाजूला करून घेऊया आणि लगेच आपण दुसरं साहित्य कापून घेऊया. तर मी इथे एक कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ताजा कढीपत्ता घेतला तर सात ते आठ पानं घेतलेली आहे. आता हे पण आपण बारीक बारीक कापून घेऊया. मिरच्या जर तुम्हाला डाळीमध्ये वाटून घ्यायच्या नसेल तर बारीक बारीक कापून घेतल्या तरीही चालेल. आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहे. तर आता आपली कढीपत्ता छानपैकी कापून झाला. आता कोथिंबीर कापून घेऊया आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि मग ही बारीक बारीक कापून घ्यायची आहे. तर बघू शकता कोथिंबीर पण आपण कापून घेतलेली आहे. आता हे साहित्य आपण रेडी झालेलं आहे, तर आपण हे बाजूला ठेवूया. वाटलेली डाळ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे, कारण मिक्स करताना प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. तर आता यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. हिंग घातलेला आहे चिमूटभर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे वडे हे एकदम कुरकुरीत बनतात. तर आता यामध्ये कापून ठेवलेला कांदा आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेऊया. सगळं साहित्य घालून झालेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
तर एकजीव करून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याचं मीठ चेक करून घ्यायचं आहे, कारण मीठ कमी जास्त होऊ शकतं. तर आता मीठ इथे चेक करून झालेलं आहे आणि मिश्रण आपले एकदम छानपैकी तयार झालेलं आहे. तर आता याचे आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर एक वडा मी तुम्हाला बनवून दाखवते. मी एक गोळा घेतलेला आहे, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा, आपल्याला किती छोटे किंवा मोठे करायचे आहे. आणि एकदम हलक्या हाताने साईडला आपण चपटा करून घेतलेला आहे. तर एक साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पीठ सोडून गरम झालं की नाही ते बघितलं तर छानपैकी तेल आपलं गरम झालं आहे. आता यामध्ये एक एक करून वडे बनवून सोडून घ्यायचे आहे. तर मी एका वेळेला चार वडे सोडून घेतलेले आहे. आता हे वडे आपल्याला हलवायचे नाही, आपोआप वर येतात. तर बघू शकता किती छानपैकी आपोआप वरती आलेले आहे. तर आता हे पलटी करून घेऊया. तर चारही वडे आपण पलटी करून घेतलेले आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. म्हणजे मीडियम केल्यामुळे टेम्परेचर एकसारखं राहील आणि वडे छानपैकी तळले जाईल. तर जराही कच्चे न राहता आतपर्यंत चांगले तळले जातात आणि छान कुरकुरीत होतात. दोन्ही साईडनी पलटी पलटी करून वडे तळून घेतलेले आहे. आता हे छानपैकी तळल्यानंतर आता आपण हे काढून घेऊया. तर बघू शकता एकदम छानपैकी वडे तळले गेलेले आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे कराल तर हे जराही तेलकट होणार नाही आणि एकदम छानपैकी कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे हे वडे होतात. तर मी लगेचच उरलेल्या पिठाचे वडे तेलामध्ये सोडून घेतलेले आहे. तर आता हे पण आपले पलटी करून झालेले आहे आणि छानपैकी आता हे पण आपण तळून घेऊया. तर एकदम छानपैकी हे वडे बनतात, तर नक्की करून बघा. तर घरातल्या साहित्यामध्येच हे बनतात. तर आता हे आपण छानपैकी आलटी पलटी करून हे पण आपण तळून घेऊया. तर बघू शकता किती छानपैकी आपले वडे तयार झालेले आहेत. तर आता चला आता हे तळून घेऊया आपण. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करा. तर चला आता हे आलटी पलटी करून आपण सगळे वडे तळून घेऊया. तर ही पण वडे आपले छानपैकी तळत आलेले आहे. तर बघू शकता किती क्रंची दिसत आहे. तर आता हे आपण काढून घेऊया आणि सगळे वडे आपण असेच तळून घेऊया. तर सगळे वडे मी इथे तळून झाले घेतलेले आहे आणि त्याचा क्रंचीनेस बघू शकता किती छानपैकी वडे तयार झालेले आहे. तर नक्की अशा पद्धतीने करून बघा. Thank you.